नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Science hunger. विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या लाईव्हमधून आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन इयत्ता दहावीमधील जो भाग प्रकरण आपलं सुरू आहे, प्रकरण क्रमांक सहावे, ज्याचं नाव आहे प्राणी प्राण्यांचे वर्गीकरण, त्यामधील आपण संघ शिकत आहोत. Good morning Pratiksha, good morning बेटा, स्वागत आहे. Ragini good morning, Akash Kartode good morning, Ragini Mate, Akash, Vaishnavi Vaibhavi Satpute welcome बेटा. चला ठीक आहे, सगळ्यांना गुड मॉर्निंग, सगळ्यांचं स्वागत आहे. Snehal Arjun welcome, Bhagyashree Kendre welcome, good morning दोघींनाही. प्रतीक देवकर welcome बेटा, स्वागत आहे प्रतीक तुझं. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या थोडीशा नेट प्रॉब्लेममुळे आपले जे लाईव्ह क्लास थोडे थोडे समोर समोर सरकले, त्याला आता नाही इलाज आहे. चला शिकवत विनायक, पूजा शिंदे welcome बेटा, परभणीमधून आपल्यासोबत पूजा शिंदे आहे, स्वागत आहे पूजा, गुड मॉर्निंग तुला. विद्यार्थी मित्रांनो, चला शिकूया आजचा नवीन प्राणी संघ. आपल्या सगळ्यांना माहित आहे. शिवम राठोड welcome बेटा, स्वागत आहे, गुड मॉर्निंग शिवम. रोहित उंबरकर आपल्यासोबत पंढरपूरमधून आहे, रोहित स्वागत आहे बाळा, गुड मॉर्निंग. साक्षी चिलपिपरे welcome बेटा, स्वागत आहे. हो रोहित गुड मॉर्निंग बेटा, स्वागत आहे. आपल्यासोबत नवीन विद्यार्थी कालपासून जॉईन झाला, रोहित उंबरकर, पंढरपूर मधलं गाव आहे त्याचं, स्वागत आहे. ज्योती मिश्रा welcome बेटा, स्वागत आहे. चला कल्पेश बुद्धे ना, कल्पेश welcome बेटा. तुझ्या जिल्ह्याचं नाव सांगशील मला व्हॉट्सअपला, मला जिल्हा लक्षात नाही आला, ठीक आहे, स्वागत आहे कल्पेश तुझं. चला वय ठीक आहे, आले ना सगळे आता, चला शिकूया. विद्यार्थी मित्रांनो, असमपृष्ठ रज्जू प्राणी आणि समपृष्ठ रज्जू प्राणी हे प्राण्यांचं वर्गीकरण नावाचं प्रकरण क्रमांक सहावं आणि विज्ञान दोन, विज्ञान तंत्रज्ञान भाग दोन इयत्ता दहावी मधील आपलं सुरू आहे. आजचा आपल्याला माहित आहे आपला पोरीफेरा संघ झाला, गोलकृमी, चपट्या कृमी, वलई कृमी आणि मधला तो निडारिया संघ, हे संघ आपले झालेले आहेत. आपल्या सगळ्या लाईव्हचे व्हिडिओ जे की आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह घेत आहे, आपल्याला माहित आहे की आपण दहावीचा मराठी हा विषय घेतो, ज्या मराठीमधला अभ्यासक्रम आपला आता आठ दिवसात पूर्ण पुस्तक पूर्ण होतं, त्याचे सगळे व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनल सायन्स हंगरच्या प्लेलिस्टमध्ये आहेत. त्यानंतर आपण वर्ग दहावीचा विज्ञान सेमी इंग्रजी माध्यमातून घेतो, त्याचे पाच प्रकरणं पूर्ण झालेले आहेत, माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये त्याचे व्हिडिओ आहेत. नंतर आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान मराठी माध्यमातून घेतो, हा घेतो आपण, याचेही पाच प्रकरणं पूर्ण झाले, ते पूर्ण व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये आहेत. त्यानंतर आपण वर्ग दहावीचा भूगोल घेतो, त्यातले तीन प्रकरणं पूर्ण झाले, त्याचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला आहेत. त्यानंतर मी दहावीचा इतिहास घेतो, त्याचे व्हिडिओ सगळे आपले त्या यूट्यूब चॅनलला आहेत. आणि दहावीच्या इंग्रजीचे दोन लेसन जे आपण घेतले, बी स्मार्ट आणि an encounter of a special kind, ते दोन्ही व्हिडिओ त्याचे दोन्हीचे पूर्ण प्रकरणाचे त्या व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलला आहे. मी दररोज पाच लाईव्ह क्लास घेतो, वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि वर्ग नववीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा सांगितलं होतं की दहावीच्या क्लासला जॉईन व्हा, कारण आता कोरोना बहुतेक त्यांना नववीही पास करेल. तर विद्यार्थी मित्रांनो, माझे सगळे लाईव्ह क्लास फ्री आहेत, तुम्ही याचा फायदा घ्यावा, हाच माझा प्रामाणिक हेतू. रोज लाईव्हला राहत चला. जे नवीन विद्यार्थी असतील, जुने विद्यार्थी, आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. नवीन विद्यार्थ्यांना सूचना एकच आहे की त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करून आपलं नाव, गाव, जिल्हा व्यवस्थित टाका. जिल्हा सांगत चला, मीडियम मराठी की सेमी, म्हणजे मला या ठिकाणाहून तुमचे नाव माझे मेमरी सेव्ह झाले की ते बरोबर मला घेता येईल. मी सोडत कोणालाच नाही. माझ्या जुन्या विद्यार्थ्यांना सगळ्यांना माहित आहे. चॅनल फ्री आहे, आपल्या वर्ग वर्ग मित्रमैत्रिणींपर्यंत चॅनल पोहोचवा, सगळ्यांना जॉईन व्हायला सांगा. पाच लाईव्ह घेतात दिवसभरात, पाच लाईव्ह फ्री लाईव्ह, आणि सगळे त्या ठिकाणी आपल्या चॅनलला व्हिडिओ आहेत. चला ठीक आहे. आजचा जो संघ आहे तुम्हाला माहित आहे की असमपृष्ठ रज्जू प्राण्यांची विभाग दहा संघामध्ये झालेली आहे. प्रोटोझोआंपासून तर हेमिकॉर्डेट संघापर्यंत दहा संघ आपल्याला अभ्यासायचे आहेत. त्यातले जवळपास आता पाच संघ आपले झालेले आहेत. यामधला आज नवीन संघ आहे संधिपाद प्राणी संघ. विद्यार्थी मित्रांनो, या संधिपाद प्राणी संघाला आर्थ्रोपोडा किंवा आर्थ्रोपोडा संघ असं देखील म्हणतात. संधिपाद म्हणजे का बरं? विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की या प्राण्यांच्या शरीरामध्ये जी उपांगे असतात, पाय आहेत पाय, तर पाय जोडले जोडलेले असतात, जॉईंटेड जॉईंटेड असतात. मी तुम्हाला या ठिकाणी जागा आहे दिसेल, मी तुम्हाला असं सांगतो. हे बघा, झुरळाचा जो पाय असतो तो असा असतो, इथे एक जॉईंट, पुन्हा इथे एक जॉईंट, आणि मग पुन्हा हा इथे असा जॉईंटेड असतो तो. तर हे असे जॉईंटेड पाय असल्या कारणानं, दिसत आहे का डायग्राम काढलेली मी, तर या जॉईंटेड असल्या कारणानं, जोडलेले असल्या कारणानं, खंड खंड आहेत, एक खंड, दुसरा खंड, तिसरा खंड, म्हणून या प्राण्याला, या संघाला संधिपाद प्राणी संघ असं देखील म्हणतात. संधिपाद म्हणजे जोडलेले उपांगे असणे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, शिकूया आजचा असमपृष्ठ रज्जू प्राण्याचा संघ संधिपाद प्राणी संघ म्हणजेच आर्थ्रोपोडा संघ सकाळी झालेला आहे आपला. सेमीचे मुलं असतील तर तोही व्हिडिओ बघून घ्या, जर तुम्ही त्या लाईव्हला नसाल, पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघायचा जेणेकरून तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होतील. सगळे बारकावे मी त्यामध्ये घेतलेले आहेत. संधिपाद प्राणी संघामधील पहिला पॉइंट आहे की या प्राण्यांना छोट्या छोट्या तुकड्यांनी जोडून तयार झालेली उपांगे असतात. छोटे छोटे तुकडे, हा एक तुकडा, हा दुसरा तुकडा, हा तिसरा तुकडा, म्हणून यांना संधिपाद प्राणी असं म्हणतात. छोट्या छोट्या तुकड्यांनी जोडून यांची उपांगे तयार झालेली असतात. उपांगे म्हणजे प्राची जाधवार, welcome बेटा, स्वागत आहे. बार्शीवरून प्राची जाधवार आहे आपल्यासोबत, आपल्या चॅनलच्या पहिलेपासूनची विद्यार्थिनी आहे. प्राची, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुझं. विद्यार्थी मित्रांनो, जोडलेल्या तुकड्या तुकड्यांनी, छोट्या छोट्या तुकड्यांनी जोडलेल्या उपांग असल्या कारणानं या संघातील प्राण्यांना संधिपाद, पाद म्हणजे पाय, जोडलेले तुकडे तुकडे म्हणजे संधिपाद प्राणी असं त्याला म्हणतात. पॉइंट क्रमांक दोन आहे, या संघातील प्राण्यांची संख्या पृथ्वीवर सर्वात जास्त आहे.
लक्षात घ्या, डार्विनच्या चार्ल्स सर सर चार्ल्स डार्विनच्या निसर्ग निवडीच्या सिद्धांताला हे पुरून उरले, टिकले काळाच्या प्रवाहामध्ये. आज दोन लाखापेक्षा जास्त यांच्या जाती जगामध्ये वेगवेगळ्या कीटकांच्या या संघामधील संधिपाद प्राणी संघ हा पृथ्वीवर सर्वात मोठा प्राणी संघ आहे. Largest phylum present on the earth today, that is Arthropoda. आणि या प्राण्यांचा जो अधिवास आहे, आपण मागच्या काही संघातील प्राण्यांबद्दल बघताना, माहिती बघताना बघितलं की काही प्राणी पाण्यामध्ये असतात, काही जमिनीवर असतात, काही पाण्यामध्ये जमिनीमध्ये असतात, काही पोटाच्या आतड्यांमध्ये असतात, अंतःपरजीवी, काही बा-, काही बाह्य परजीवी असतात. पण हे जे प्राणी आहे संधिपाद संघातील प्राणी, अगदी समुद्राच्या खोल तळापासून तर एव्हरेस्ट सारख्या उंच शिखरापर्यंत हे आढळून येतात. सर्वत्र असतात, सर्वत्र कुठेही असू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, पृथ्वीवर सगळ्यात मोठा असणारा प्राण्यांचा संघ म्हणजे संधिपाद प्राणी संघ. आणि हे प्राणी खोल सागराच्या तळापासून तर उंच शिखरांपर्यंत यांचा अधिवास असतो. यांच्या शरीरामध्ये जोडलेले छोट्या छोट्या तुकड्यांनी जोडलेले उपांगे असतात, म्हणून यांना संधिपाद प्राणी असं देखील म्हणतात किंवा संधिपाद प्राणी संघ असं देखील म्हणतात. या प्राण्यांच्या शरीरात सममित, यांचं जे या प्राण्यांचं जे शरीर आहे ते द्विपार्श्व सममित असते, बायलॅटरल सिमेट्री असते. विद्यार्थी मित्रांनो, जे नवीन विद्यार्थी आहेत कल्पेश, की ज्यांना माहीत नसेल, रोहित, किंवा सिमेट्री म्हणजे काय किंवा सममिती म्हणजे काय, तर माझ्या चॅनलच्या सेमी इंग्रजी माध्यमातला वेगळा व्हिडिओ आहे, सिमेट्रिकल बॉडी किंवा बॉडी सिमेट्री म्हणून त्याचं नावच आहे बॉडी सिमेट्री. आणि मराठी माध्यमाच्या प्लेलिस्टमध्ये सुद्धा सममिती, शारीरिक सममिती नावाचा जो व्हिडिओ आहे तो बघून घ्या. एका काल्पनिक रेषेमधून शरीराचे समसमान जर दोन भाग होत असतील तर त्याला द्विपार्श्व सममिती म्हणतात. या प्राण्यांच्या शरीरामध्ये जी शारीर या, या प्राण्यांचं जे शरीर आहे ते द्विपार्श्व सममित असते आणि या प्राण्यांच्या शरीरावर कायटिनचं एक संरक्षणात्मक कवच असते, त्याला बाह्य कंकाल म्हणतात. कायटिनचं बाह्य कंकाल यांच्या शरीरावर असते. कसं सांगतो, उदाहरण सांगतो. तुम्ही मधमाशी बघितलेली, गांधील माशी तुम्हाला माहित आहे. प्राची, गांधील माशीला काय म्हणतात तुमच्या इकडे बाळा? भाग्यश्री, साक्षी, इकडे आपल्या इकडे शिवम, आदिती सुरुशे welcome बेटा, प्रतीक देवकर, आपल्याकडे गांधील माशी म्हणतात. यांना इतर भागामध्ये महाराष्ट्राच्या काय म्हणतात? गांधील माशी माहिती आहे का रे? लाल रंगाची माशी राहते, खूप जबरदस्त. मधमाशी नाही, मधमाशी वेगळी, हनीबी वेगळी. गांधील माशीला काय म्हणतात रे? लाल माशी असते, लाल माशी, लाल लाल सगळ्या माश्या लाल असतात, मोठ्या असतात, टप टप अशा बोटा एवढ्या, थडाथड चावतात ते, डेंजरस असतात ते. <laughs> काय म्हणतात माहिती आहे का आकाश? गांधील माशी. प्रतीक, प्रतीक, प्रतीक देवकर, शिवम, काय म्हणलं त्यांना? इकडी इकडी लकडी.
अरे गोरमाटीत नाही, आपल्या भाषेत. <laughs> सोनल पोटभरे आहे, स्वागत आहे सोनल. कुसुमांजली थलाल आहे, स्वागत आहे. जयश्री जोशी, सगळ्यांना गुड मॉर्निंग बेटा, सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, गांधील माशी किंवा मधमाशी घ्या बरं, ती मधमाशी जर मेलेली तुम्हाला सापडली, मेलेली सापडली तर तिला छान हातात पकडा, तिचा जो धड असतो, धड मेन बॉडी, त्याच्यावरून कवरिंग निघते, असा अलग निघते, खोपा असा तो असा त्याचा कवर असा निघतो बाहेर, तो असतो कायटिनचं. सुजल welcome बेटा, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुझं सुजल करोशी, welcome. तर त्याच्यावर कायटिनचं कवरिंग असते, संरक्षणात्मक आवरण असते, कंकाल असते, कायटिनचं कंकाल म्हणतात त्याला. सचिन भुतेकर welcome बेटा, स्वागत आहे, गुड मॉर्निंग सचिन. तर त्याला एक लक्षात घ्या की मी तुम्हाला काय सांगितलं, मेलेली मधमाशी जर सापडली कधी तर त्याला उलट करून त्याचा खोका काढा, तो असा त्याच्या बॉडीवर कवर असते, काय कायटिनयुक्त बाह्य कंकाल. ओके. नंतर हे प्राणी एकलिंगी असतात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहित आहे, आपण मागच्या काही संघामध्ये शिकलोय की प्राणी उभयलिंगी असतात. ज्या प्राण्यांच्या शरीरावर नर आणि मादी प्रजनन इंद्रिये किंवा प्रजनन संस्था एकाच शरीरावर जेव्हा असतील तेव्हा त्यावेळेस अशा प्राण्याला उभयलिंगी म्हणतात. पण जेव्हा नर आणि मादी वेगळे असतात तेव्हा त्याला आपण एकलिंगी म्हणतो. आणि या संधिपाद प्राणी संघामधील प्राणी, सगळ्या प्रकारचे प्राणी हे त्या ठिकाणी एकलिंगी असतात, म्हणजे नर आणि मादी यामध्ये वेगळे असतात. उदाहरण आहे खेकडा आहे, कोळी, कोळी म्हणजे कातिंग आहे, त्यानंतर झुरळ आहे, त्यानंतर अजून कुठला आहे, मधमाशी आहे, विंचू आहे आणि पैसा आहे. पैसा, पैसे माहिती आहे सगळ्यांना? आकाश, प्रतीक, सुजल, पैसा माहिती आहे? पैसा हे नोटाचा पैसा नाही, हा करन्सी, नो करन्सी. पैसा म्हणजे काय रे, कोणाला माहिती आहे का? हे पावसाळ्यामध्ये नाही का त्याला वानू म्हणतात. का वानू एक शब्द आहे दुसरा. पैसा, पैशावर बोलूया, पैशावर बोलू काही, जसं आयुष्यावर बोलू काही आहे का नाही, तसं ते दमलेल्या बाबाची कहाणी तुला गाणं म्हणून दाखवीन मी तुम्हाला एक दिवस. दमलेल्या बाबांची कहाणी तुला, डॉक्टर सलील कुलकर्णीचं. पैसा माहिती आहे का? पैसा वानू म्हणतात, वानू यानी नाही, यानू नाही, वानू, वानू काय वानू आता न पुरे ही वाणू. ती वाणू जे आहे तो प्रकार वेगळा आहे, त्यातला अर्थ वेगळा आहे. तर हे एक पावसाळ्यामध्ये काय माहिती का, एखादा गठ्ठाच दिसतो असा, खूप सारे ते असे इतक्युले असतात, ते शिदोडासारखे, त्या केचवासारखे, ते इतकू इतकू असे दाटवाड असे गंजच्या गंज पडलेले दिसतात ते, तर त्याला म्हणतात पैसा.
गावाकडचा प्रकार आहे तो, कशाचा प्रकार आहे म्हणते हो. बरं असो, ठीक आहे. झुरळ आहे, मधमाशी आहे, ठीक आहे. याचे प्रमुख हे हे प्राणी ओळखायचे कसे? मी काढलेलं सूत्र शोधून सांगतो तुम्हाला की आर्थ्रोपोडा किंवा संधिपाद संघ प्राणी कोणते? जे कीटक चावतात, ज्याला चावायला दात असतो. हे पोळी चावणे नाही रे, एक घास बत्तीस वेळा चावून चावून खावा तसं चावणे नाही. स्वतःच्या संरक्षणार्थ टोचतात ती नांगी मधमाशी तडकन चावते, असा दोन दिवस गाल फुगतो हातावर. मधमाशाचं पोळं त्या ठिकाणी मध काढताना पोरांना माहिती आहे, अवकाळी प्रयोग करतात, ते भाडाची फांदी हलवा, धुपट करा, ते गौरीचं खांड पेटवा, त्याला त्या ठिकाणी मग धूर ते पळा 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 आल्या आल्या माशा आल्या. तर हे जे प्रकार आहे हे सगळे मुलं लहान मुलं करत असतात. आणि किडा आहे तो, पैसा म्हणजे किडाच आहे तो, पण तो असा गांडुळासारखा असतो, लाल लाल आणि पुष्कळ असा गठ्ठेच्या गठ्ठे दिसतात ते, पैसे म्हणतात त्याला, वानू शब्द आहे. असो, तो मॅटर क्लोज आहे. विषय हा आहे की चावणाऱ्या कीटक, जे चावणारे कीटक आहेत ते सगळे आर्थ्रोपोडामध्ये येतात. या संघातील प्राण्याला थ्री पेअर्स ऑफ लेग राहतात, पायाच्या तीन जोड्या असतात, तीन दोन्ही सहा पाय असतात. पंखाच्या दोन जोड्या असतात, चार पंख असतात दोन्हीकडून दोन, ठीक आहे ना. फुलपाखरू याच्यामध्ये येतं, बटरफ्लाय, यामध्ये झुरळ आहे, झुरळ कातिंग आहे, कातिंग म्हणजेच कोळी, आमच्याकडे कातिंग म्हणतो आम्ही, कातीन कातिंग हा शब्द आहे, ठीक आहे ना. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो स्क्रीनशॉट काढून घ्या. एक सूचना तुम्हाला द्यायची आहे, काढा स्क्रीनशॉट, झाला की सांगा मला. साक्षी हो बटरफ्लाय आहे बाळा. चला काय नो ज्योती, काय नो केचवा का? केचवा आहे आमच्याकडे. काल प्राचीन मला ते पाठ प्राची ओम घुगे यांनी लाईव्ह पाठवला फोटो, इकडे आहे केचवा. रागिनी हो, हो खेकडा पण आहे इकडे. स्क्रीनशॉट. हा विमान, विमान का? हो ते विमान हेलिकॉप्टर म्हणतो की नाही आपण त्याला, ते पण आहे याच्यामध्ये. ग्रासोफर पण आहे काही प्रकारात. चला काढला झाला ना. हा प्राचीन मला ओरिजिनल पाठवला काल. शिदोड, शिदोड मीन्स केचवा, केचवा मीन्स गांडूळ. आता भाषेमधले फरक आहेत नवीन नवीन आहे ना. ठीक आहे चला विद्यार्थी मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, या संघातील प्राण्यांचे शरीराचे उपांगे जोडलेले असतात छोट्या छोट्या तुकड्यांनी, म्हणून यांना संधिपाद प्राणी असं म्हणतात. उभयलिंगी एकलिंगी आहेत, नर आणि मादी वेगळे असतात. शरीर द्विपार्श्व सममित आहे. यांच्या शरीरावर कायटिनचं बाह्य कंकाल असतं आणि समुद्राच्या खोल समुद्रापासून तर उंच शिखरांपर्यंत यांचा वावर असतो, विवर असतो. हे डेव्हिलर्स आहे किंवा त्या ठिकाणी त्यांचा अधिवास असतो. विद्यार्थी मित्रांनो त्यामध्ये अजून एखादं सांगण्यासारखा, जगातील म्हणजे पृथ्वीवर सगळ्यात जास्त प्राणी असणारा संघ हा आहे. त्यानंतर एखादं खंडी, यांचं खंडीभूत शरीर असते, ओके, उदाहरणार्थ खेकडा, झुरळ, मधमाशी, गांधीलमाशी. अजून एखाद्या गावरान दोन चार नाव सांगू काय? शिवमनं सांगितलं काहीतरी आत्ता आमचा पारखेडचा शिवम काय सांगितलं ते मला नाही समजलं. बरं पुन्हा एकदा सांगू, ठीक आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, दुपारचे जे क्लास आहेत आपले तीन वाजताचा भूगोल आणि पाच वाजता चार वाजताचाच ना इतिहास, का आठ वाजताचा भूगोल आहे? बरं असो, पुन्हा एकदा सांगतो नवीन विद्यार्थ्यांना सूचना की माझ्या व्हॉट्सअप स्टेटसला रोज संध्याकाळी साडेआठ नंतर मी दररोजचं वेळापत्रक ठेवत असतो. चॅनलच्या आपल्या लाईव्हमध्ये एखादा थोडा बदल झाला तर ते तिथे ठेवतो. तुमचे नंबर माझ्यासाठी त्यासाठी पाहिजेत की काही जर बदल झाला तर पटकन तुम्हाला कळालं पाहिजे, है ना. म्हणून सकाळी सात वाजता सेमी इंग्रजी माध्यमाचा आपला लाईव्ह असतो, विज्ञान आणि तंत्रज्ञान सेमी इंग्रजी माध्यमातून. सकाळी आठ वाजता कुमार भारती म्हणजे इयत्ता दहावीचा मराठी विषय असतो. सकाळी नऊ वाजता विज्ञान आणि तंत्रज्ञान मराठी माध्यमातून. दुपारी तीन वाजता भूगोल आणि चार वाजता इतिहास. दररोज हे फ्री पाच लाईव्ह क्लास वर्ग दहावीसाठी आपल्या आपल्याकडे आहेत, मी घेत असतो. नववीच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा याला जॉईन व्हायचं आहे. आणि युनिट टेस्ट घटक चाचणी एक, दोन आणि तीन प्रकरणात आपली घटक चाचणी झालेली आहे. आता चौथी घटक चाचणी आपली आहे पर्यावरणीय व्यवस्थापन ह्या प्रकरणावर शुक्रवारला, फ्रायडे, शुक्रवारी तारीख आहे मला वाटते सोळा तारीख आहे. सोळा तारखेला शुक्रवारी सकाळी नऊ वाजता आपल्या निर्धारित वेळेमध्ये जर भ्रमणध्वनीच्या लहरीनं जर त्या ठिकाणी आपल्याला काय म्हणतो आपण संरक्षण दिलंच, समजा सहकार्य जर केलंच तर नऊ वाजता शार्प शुक्रवारी आपला तो क्लास होईल. आणि युनिट टेस्ट कसे होणार हे जर नवीन मुलांना माहीत नसेल तर माझ्या Science hunger यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये घटक चाचणी युनिट टेस्ट नावाचं एक एक लिस्टच आहे, त्याच्यामध्ये सगळ्या टेस्ट आहेत, कशा होतात, कसे मार्क सांगितले जातात, काय वगैरे, ठीक आहे. चौथ्या प्रकरणावर टेस्ट होणार आहे. प्रकरणाचं नाव आहे पर्यावरणीय व्यवस्थापन. कधी होणार आहे? सोळा तारखेला शुक्रवारला, ठीक आहे. आणि प्रथम सत्राची परीक्षेचा अभ्यासक्रम आपला पूर्ण होत आलेला आहे. प्रथम सत्र परीक्षेचा सुद्धा वेळापत्रक मी तुम्हाला लवकरच देईन आणि तुमची प्रथम सत्र परीक्षा सुद्धा आपण घेणार आहे, ज्यामध्ये विषय विज्ञान प्रामुख्याने जो आपला विषय स्वतःचा, नंतर मराठी, भूगोल आणि इतिहास या विषय सुद्धा प्रथम सत्राच्या परीक्षा मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहे. तुम्ही मागची त्या चौथ्या प्रकरणाचे व्हिडिओ पाहत चला, जेणेकरून टेस्ट सोडताना तुम्हाला मदत होईल. व्हिडिओवर आधारित टेस्ट असल्या पाहिजे. उत्तरं तुम्ही कुठून लिहिताय ते माझ्या लक्षात आलेलं आहे, पण मी जे जे बोर्डचा स्क्रीनशॉट तुम्हाला देत असतो ही भाषा त्यामध्ये असायला पाहिजे. जे की आकाश करतुडेने जी टेस्ट लिहिली होती तर आकाश कंटुळेच्या टेस्टमध्ये माझी भाषा होती. चला ठीक आहे, have a nice day, great day. दुपारी पुन्हा भेटूया तीन वाजता भूगोलाच्या लाईव्हमध्ये. नवीन विद्यार्थ्यांनी मला संपर्क करा, आपल्या चॅनलला जास्त सबस्क्राईब करायसाठी मुलांपर्यंत पोहोचवा, आपल्या वर्ग मित्र मैत्रिणींना चॅनलशी जोडा. फ्री लाईव्ह क्लास आहे, फ्री. चला बाय.